नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील एकोणविसावी कविता. कवितेचे नाव आहे गावचे मंदिर. गावामध्ये असे बाग तेथे खेळू खूप खूप. गावामध्ये असे बाग तेथे खेळू खूप खूप. मैदानावरती सुद्धा उड्या मारू खूप. पंचायत सुद्धा पाहू, पोस्ट ऑफिसला भेटू. पंचायत सुद्धा पाहू, पोस्ट ऑफिसला भेटू. गावात शांतता ठेवी, पोलीस स्टेशन पाहू. चला बाजारात फिरू, हिरवा भाजीपाला आणू. चला बाजारात फिरू, हिरवा भाजीपाला आणू. ग्रामदेवता मंदिरी सारेजण लीन होऊ. आणखी एक मंदिर गावचे वाचनालय. आणखी एक मंदिर गावचे वाचनालय. छान छान पुस्तकांचे ते आहे संग्रहालय. खूप पुस्तके वाचूया, ज्ञानी आपण होऊया. खूप पुस्तके वाचूया, ज्ञानी आपण होऊया. गावच्या खऱ्या मंदिरी रोज आपण जाऊया. गावच्या खऱ्या मंदिरी रोज आपण जाऊया. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.